करण्याबद्दल कोणाचं काही नाही. बंद करण्याबद्दल
कलेक्टर साहेबांबरोबर आताची मीटिंग संपली ना, त्या संदर्भात काय झालं, डायरेक्ट त्यांनी ऑर्डर कलेक्टर साहेबांनी झालं आणि शिंदेनी डायरेक्ट जाऊन काल परवा रस्ता उद्घाटला. त्याला पर्याय व्यवस्था आपण करून मग बंद केला पाहिजे.
मग आता साहेब कमीत कमी
त्याला दोन पर्याय असे सुचवतात का बघा की टू व्हीलर आणि फोर व्हीलर पर्याय करून हेवी व्हेकल बंद केलं. पहिला. दुसरा आहे टाइम टेबल ठरवा पाहिजे तर की बाबा लोकांना येण्या जाण्यासाठी स्कूल बसेस, कामावर जाणारे मंडळी किंवा असे तीन चार वगैरे किंवा सिक्युरिटी ठेवतात का बघ.
आणि दोन ठिकाणी सेक्युरिटी वाढवा.
असे तीन चार विषय आपण काय म्हणतात का बघून आपण लगेच बंद करतायत त्यावेळी बंद करू.
दोन्हीकडे किंवा सकाळी फ्लाईटच्या टायमिंगला तुम्हाला जर प्रॉब्लेम असेल तर फ्लाईटच्या टायमिंगला अर्धा तास बंद.
आणि साहेब, दोन्हीकडे सेक्युरिटी ठेवा.
तो विषय आता आपल्याला कल्पना की अगोदरपासूनच त्यांनी एक नवीन सूचना की आता नंतर केली की बाबा हे हा रस्ता पण बंद करायला पाहिजे.
आहे आहे आहे.
अगोदरच्या पेक्षा हे नवीनच झालेलं काम आहे. त्याशिवाय पुढे आपल्याला ते त्यामुळे काहीतरी सोल्युशन.
नाही साहेब, काय झालंय की मगाशी पण आम्ही भेटलो, लोकांचं म्हणणं काय आहे की आता हे पेपरला देताना दोन किलोमीटरचं अंतर दाखवलं, पर्याय व्यवस्था, पण तसं नाहीये. लोकांना आज जवळजवळ दहा किलोमीटर गोल फिरून जायला लागतं.
तर साहेब स्वतः सायकल.
शाळा आहे, शाळेची मुलं सायकलवरनं उजव्या वाडीत जातात. मगाशी आमची तीच व्यवस्था झाली की.
कलेक्टर साहेब आलेत का? कलेक्टर साहेब, म्हणजे हे काय होईल, एक शिष्टमंडळ निघून जाईल.
चल.
मला माहिती कसं आहे, म्हणजे ह्यांना घालवायचं म्हणून म्हणलं दोन मिनिटं बसा.
नाही, मग पाच मिनिटं बसूया, म्हणजे ते काय हा काही लगेच होणार विषय नाही, काहीतरी त्याच्यावर राईट कन्व्हिन्शन व्हायला पाहिजे.
ठीक आहे, थांबा. ठीक आहे.
हा.
चालेल, ठीक आहे सर, थांबतो आम्ही, काय अडचण नाही. ठीक आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.